जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
तुकोबाराय म्हणतात त्या भगवान परमात्माची कथा करा आणि त्याचं नामस्मरण करा. हे जर दोन साधने वापरले तर आता आम्हा संसार काय करी. किती सोपं आहे बरं. पहिलं साधन सांगितलं कथा आणि दुसरं साधन सांगितलं त्या भगवान परमात्माचं नामस्मरण. कथा करू म्हणजे नेमकं काय करू बरं आम्ही? लगेच फेटा उपरणं बांधू, रामकथा करू, भागवत कथा करू, असं नाही. करू याची कथा म्हणजे ज्या ज्या ठिकाणी कीर्तन असेल, हरिपाठ, काकडा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, त्या त्या ठिकाणी जाऊन बसू. ते सर्व शरीर शरीराचा प्राण कानामध्ये आणून आम्ही ती कथा ऐकू. मी कोणीतरी कथेचं एक पात्र आहे असे अंतःकरणामध्ये भावना दृढ धारण करून आम्ही त्याचं नामस्मरण करू, याला म्हणायचं करू याची कथा. पहिलं साधन कथा, दुसरं साधन नामाचा गजर. करू याची कथा, नामाचा गजर. ऐका, हे दोन साधन एवढे महत्वाचे आहेत. आणि मला वाटतं आपल्या परिसरातील लोकांना दोन्ही साधन आहेत. एक तर कथाही श्रवण करण्याचं भाग्य आहे आणि दुसरं दोन तास नामस्मरणही आहे. दोन साधने आहेत. मग याचा अर्थ आम्हा संसार काय करेल, आता आपलं दुःख काही करू शकत नाही, एवढे मोठे साधन आहे. या विश्वातलं सगळ्यात मोठं साधन जर काय असेल तर ते नामस्मरण साधन आहे. नामस्मरणासारखी शक्ती विश्वामध्ये कशातच नाही. उत्तर रामायणातला गोड प्रसंग ऐका. ज्यावेळेला रामप्रभू आणि हनुमान राय, रामप्रभूचा राज्याभिषेक झाला, सर्व काही पाहुणे रावळे जे आलेले होते ते जिकडे तिकडे गेले. रामप्रभू राजे झाले आणि सहज राहिलेल्या वेळामध्ये निवांत क्षणी हनुमान राय आणि रामप्रभू फिरायला निघले दोघ जण बरं का, तिसरा मनुष्य नाही. एक दोन किलोमीटर फिरत गेल्याच्या नंतर रामप्रभू म्हणतात, हनुमाना बराच वेळ झाला रे, आपण फिरत आलेलो आहोत, आता आपण वापस जाऊ, वापस गेलो पाहिजे. हनुमान राय म्हणले, देवा दोन तीन मिनिटं विश्रांती करू आणि वापस जाऊ. दोन दगड होते, एका दगडावरती हनुमानराय बसले, एका शिळेवरती रामप्रभू बसले. ऐका बरं का, हनुमानराय दगडावरती बसल्याबरोबर त्यांनी नेत्र बंद केले, डोळे बंद केले आणि नामस्मरण चालू केलं. कुणाचं? रामाचं. बरोबर कोण होते? राम होते. रामप्रभू हसू लागले ना, म्हणजे हनुमान असं कसं असतं का रे, मी स्वतः तुझ्या बरोबर आहे, तुझ्या समोर बसलेलो आहे आणि तू माझ्याकडे पाहायचं सोडून नेत्र बंद करून माझंच नामस्मरण करतोस, म्हणजे तू माझ्यापेक्षा माझ्या नामाला जास्त महत्व देतोस का? हनुमानराय लय गोड उत्तर दिलाय का. हनुमानराय म्हणतात, देवा राम तुदिक नाम रतिमय निश्चला मती तो एकातारिता अयोध्या नाम नाच भुवन त्रयम. अर्थ कळाला? ऐका, हनुमानराय म्हणतात, देवा तू काय लहान आहेस का रे? हा, तू खूप मोठा आहे देवा. राम तो नाम, तू खूप मोठा आहे देवा, पण ऐकणार आहे एक फरक सांगतो तुझ्या तुझ्या नामातला. तो एक आतारिता अयोध्या, तुझ्यामुळं तुझ्यामुळं केवळ आणि केवळ तो एक आता रीता अयोध्या. वाक्य आहे का? तुझ्यामुळं केवळ आणि केवळ फक्त अयोध्येचाच उद्धार झाला तुझ्यामुळं. पण तुझ्या नामाचा प्रभाव सांगू का? नामनाच भुवनत्रयम, तुझ्या या फक्त रामनामामुळं या त्रिभुवनाचा उद्धार झाला. ही ताकद देवाच्या नामाची. किंवा आमची भागवत कथा म्हणते, नामसंकीर्तन यस्य सर्व पाप प्रणाशनम. या विश्वातलं दुःखाचं मूळ साधन जर नष्ट करायचं असेल तर तुम्ही नामस्मरण करा.
जळतील पापे जन्मांतरी, जळतील पापे जन्मांतरी, जळतील पापे जन्मांतरी, जळतील पापे जन्मांतरी. नाम संकीर्तन साधन वैसोपे, जळतील पापे जन्मांतरी, जळतील पापे.
आपण रोज हरिपाठामध्ये म्हणतो बघा, किती सोपं आहे. माऊलीने सांगितलं ऐका, ह्याच्यासारखं सोपं काहीच नाही. सोपं असून फायदा आहे. काय फायदा आहे? जळतील पापे, एका जन्माचे, दोन जन्माचे नाही ना हो, जन्मांतरीचे, कितीतरी जन्माचं पाप असू द्या, त्याचं नाव घेतलं की पाप जळून जातं. ही रामनामाची ताकद आहे. म्हणून जुने माणसं, जुने जी माणसं होती ना महाराज, सकाळी उठल्याबरोबर बाबा तुमच्या काळामध्ये काय म्हणायचे एकमेकाला? राम राम म्हणत होते का नाही? हे आता ते लय आले महाराज, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, जेवलीस का? आणि झोपताना गुड नाईट. जुने माणसं सकाळी उठले काय म्हणायचं तुम्ही? राम राम. किती पवित्र नाव होतं बरं. किती वेळ म्हणायचा तुम्ही? राम राम. दोनदा म्हणायचं महाराज राम राम. आता तुम्हाला ह्याच्या मागचं गणित सांगतो. दोनदाच राम राम का म्हणायचे सांगतो ऐका. कुठलाही जप पूर्ण करण्यासाठी एकशे आठ वेळेला जप करावा लागतो असं आपलं परमार्थ सांगतात. एकशे आपल्या माळेमध्ये म्हणे किती? एकशे आठ. काही काहीच्या म्हणीत नाही. आपल्या माळेमध्ये म्हणे किती? एकशे आठ. एकशे आठ वेळेला जप केला की कुठलाही मंत्र सिद्ध होतो, अर्थात त्या मंत्राचं फळ भेटतं. तुम्ही दोनदा राम राम म्हणलात ना, तुमचा एकशे आठ वेळेला जप होतो. तुम्ही म्हणाल कस काय? बारा काय नाही का? आपलं जे व्याकरण आहे मराठी व्याकरण, आ आ इ ई ज्ञ, मराठी व्यंजन आहेत ना, त्याच्यामध्ये मापत चाला. राम हा शब्द तीन अक्षरांनी मिळून तयार आहे. तीन, र आ म, बरोबर आहे ना? रा म, किती अक्षर आहेत त्याच्यात? तीन, र आ म.
अ पासून मापत जर गेलो तर र शब्द पंचवीस नंबरला आहे. गणित लक्षात ठेवा बरं का. र शब्द पंचवीस नंबरला आहे, आ शब्द दोन नंबरला आहे. अ आ पंचवीस अधिक दोन किती झाले बोला ना? सत्तावीस. पंचवीस अधिक दोन सत्तावीस. राम म हा शब्द स्वतंत्र पंच सत्तावीस नंबरला आहे. सत्तावीस अधिक सत्तावीस किती झाले? चोपन्न. पहिल्या राम अक्षराची बेरीज किती आली? राम पहिल्या अक्षराची चोपन्न. राम राम दुसऱ्या राम अक्षराची चोपन्न. चोपन्न अधिक चोपन्न झाला का नाही पूर्ण जप? एकशे आठ. दोनदा राम राम म्हणलात ना महाराज, ते जुने माणसं येडे नव्हते उगत म्हणायला, त्यांना माहित होतं गणित. दोनदा राम राम म्हणला तर एकशे आठ वेळेला जप होतो. ही नामस्मरणाची ताकद आहे. म्हणून सगळ्या श्रोते मंडळींना जाता जाता माझ्या पाया पडून एकच विनंती, सगळ्यांनी एक काम करायचं. बरेच जण वारकरी तर कळतेच, पण सगळ्यांनी सकाळ उठलात ना, जो बी माणूस सुरुवातीला दिसल एक वर्षभर तरी नियम पाळा. लक्षात ठेवा की असं लक्षात ठेवायचं की इंद्रजित महाराज रसाळ बीडून आले होते आणि त्यांनी एक नियम सांगितलाय, पुढच्या वर्षी जेव्हा सप्ताह असेल ना तोपर्यंत तरी नियम पाळायला पाहिजे. कोणता? सकाळ झोपेतून उठला जो बी माणूस दिसल त्याला एकदा रामकृष्ण हरी म्हणायचं. म्हणताना एकदा म्हणायला काय हरकत आहे का? नका दिवसभर म्हणू तुम्ही या बरोबर, त्याला काय माळ लागली का, वेळ लागला का, जो बी माणूस दिसल जाऊ द्या. घरामध्ये तरी चार पाच माणसं आहेत का नाही आपल्या घरामध्ये? जो बी सुरुवातीला दिसल, नवरा सकाळी झोपेतून उठला, बायको दिसली की तिला म्हणायचं रामकृष्ण हरी. का हरकत आहे का? पण आपल्या मध्ये ए तंबाखू ठेवली र, काय हरकत आहे का रामकृष्ण हरी म्हणायला? असे दिवसाचे कमीत कमी तुम्हाला एकशे आठ माणसं भेटत नाहीत का? लागली का वेळ, लागला का माळ? नाही ना, सहज रामकृष्ण हरी जप होतो. म्हणून महाराजांनी प्रमाण दिलं, नामसंकीर्तन साधन पै सोपे. एवढं सोपं साधन आहे महाराज. किती सोपं आहे त्याच्या चार कारण. नामसंकीर्तन साधं सोपन का? त्याचे कारण चार. ऐका, नंबर एक, या नामस्मरणाला काळ वेळाची बाधा नाही. काळ वेळ नाम उच्चारिता नाही. काळ वेळाची बाधा नसल्यामुळे हे कुठल्याही काळामध्ये केलं तरी तेवढं पुण्य. काही काही गोष्टीचा ठराविक काळ आहे, त्या कधी पण करता येत नाही. मी सांगत नाही, पद्मपुराण सांगतो, पूर्वांनाही देवांना, मध्यानाही मनुष्यानाम, अपर नाही पितृणाम आणि सायन नाही भूत प्रेतादीनाम. देवपूजेचा काळ कोणता काळ आहे हो? संध्याकाळ आहे का सकाळी? सकाळी. किती पण गडबडीचा माणूस असू द्या, दुपारा देवपूजा करतो का? नाही ना. देवपूजा ही सकाळच्याच काळात आहे. म्हणून पूर्वांनाही देवानाम, सकाळची वेळ देवासाठी रिझर्व आहे, पण त्या देवाचं नामस्मरण करायला काळ वेळ नाम उच्चारिता नाही. जाऊ द्या. अपर्ण, अपर्ण म्हणजे पितृपक्ष. आपण जो पिंडदानाची प्रक्रिया करतो ना, ती सकाळ करतो, संध्याकाळी करतो का दुपारी?
बोला, दुपारी करतो का? पूर्व नाही देवाना आणि सायन नाही भूत प्रेतादी नाम. हे जुन्या काळामध्ये भूत प्रेत उतरण्याचं जे कार्य करायचे ना ते संध्याकाळी करायचे का? ती वेळ त्यांच्यासाठी. पण नामस्मरणाला कुठली वेळ नसल्यामुळे हे सोपं. कारण नंबर दोन, नामस्मरणाला देश कालाची बाधा नाही. हे बदलापूरला करा नाहीतर कुळगावला करा, भारतात करा नाहीतर पाकिस्तानला करा, त्याला देश कालाची बाधा नाही म्हणून सोपं. कारण नंबर तीन, याला जातीवर्णाचा भेद नाही. नामस्मरण करायला अजून एकाही ग्रंथामध्ये असं लिहिलेलं नाही की अमुकच जातीचा माणूस पाहिजे. आहे का लिहिलेलं? नाही ना महाराज. जाती वर्णाच्या पलीकडे मी तर असं म्हणेन, नामस्मरण केलं तर जाती वर्ण संपतो. मी सांगत नाही माऊलीची गोड होई. माऊली म्हणतात का खैरे चंदन काष्टे हिरवंच्या नतवची घटे जववरी एक वटेन अग्नी माझे. हे खैराचं लाकूड, हे चंदनाचं लाकूड, हे येड्या बाबळीचं लाकूड, कुठपर्यंत लाकूड आहे तोपर्यंत ते सगळे लाकडं एकदा का अग्नीला मिळाले. कोळसे करतात का उपांच्या लाकडाचा कोणता कोळसा आहे? नाही ना. तसा हा या जातीचा, तो या जातीचा, कुठपर्यंत? जोपर्यंत त्या धर्ममंडपामध्ये येत नाही तोपर्यंत. एकदा का तो परमार्थ क्षेत्रामध्ये आला की तो कोणत्याही जातीचा असला त्याची एकच जात पारमार्थिक जात. म्हणून याला देश कालाची बाधा नाही, जाती वर्णाचा भेद नाही, म्हणून सोपं. आणि कारण नंबर चार, याला अवस्थेचा भेद नाही. अवस्था म्हणजे ऐका, बसून केलं तरी तेवढंच पुण्य, उभा राहून गायन केलं तरी तेवढंच पुण्य, कीर्तन केलं तरी तेवढंच पुण्य, मृदंग वाजवला तरी तेवढंच पुण्य. तुकोबाराय म्हणतात निजल्याने गाथा उभा नारायण आणि बैसल्या कीर्तन करीता बोले, म्हणून सोपं. पण अवघड पण तेवढंच आहे महाराज. आता नामस्मरण घेणं सोपं पण आहे, अवघड कसं? अवघड तर एकच कारण, नामस्मरण करण्यासाठी पुण्य लागतं. पापी माणसाच्या मुखाला देवाचं नाव येत नाही ना हो. माऊली म्हणतात ज्या माणसाने आयुष्यामध्ये पाप केलेलं आहे त्याला तुम्ही किती राम राम म्हणा, तो राम राम म्हणत. तुम्ही म्हणता पुरावा सांगा. आमचा.
नामसी विमुख तू नरम प्रिया, हरिविन धावया पावे कोणी, हरिविन धावया न पावे कोणी.